गर्भवती महिलेच्या जन्मजात बाळाचा मृत्यू आणि महिलेच्या गर्भाशयाला दुखापत केल्याबद्दल रुग्णालय व डॉक्टर यांनी 11 लाख रुपये भरपाई व्याजासह पीडित महिलेला देण्याचे आदेश सांगली येथील ग्राहक न्यायालयाने दिलेले आहेत. न्यायाधीश प्रमोद गोगिरी गोस्वामी यांच्या अध्यक्षतेखाली मनीषा वनमोरे व अर्पिता फणसळकर यांच्या पीठाने हा आदेश दिलेला आहे. मधुरा शंकर गुरव, वयवर्ष 23, राहणार निंबळक, तालुका तासगाव या महिलेच्या प्रसूतीसाठी 4 जानेवारी 2013 रोजी किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथील राधाबाई मॅटर्निटी हॉस्पिटल ट्रस्ट संचलित रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टर विजयमाला सतीश चौगुले यांनी या महिलेवरती उपचार केले. त्याच दिवशी त्या महिलेची प्रसूती झाली, परंतु त्याचे बाळ मृत होते. जन्मतःच हे बाळ मृत होते असा डॉक्टरांनी अहवाल दिला, तर रुग्णालयातील नोंदमध्ये जन्मानंतर हे बाळ मृत झाल्याचे नमूद आहे. प्रसूतीनंतर महिलेला त्रास होऊ लागल्याने तिची प्रकृती खालावू लागली. त्यांनी मिरज येथील भारती हॉस्पिटल येथे दाखल केले. तेथे महिलेच्या गर्भाशयाला गंभीर इजा झाल्याचे डॉक्टरांच्या निदर्शनास आले. त्यामुळे गर्भाशय काढण्याशिवाय त्यांच्याजवळ पर्याय नव्हता. त्यानंतर या महिलेचे गर्भाशय काढण्यात आले. या प्रकरणी निष्काळजीपणाबद्दल मधुरा गुरव यांनी सांगली येथील ग्राहक न्यायालयामध्ये तक्रार केली होती. शारीरिक, मानसिक व भावनिक त्रासापोटी भरपाई म्हणून 10 लाख रुपये, त्यावर 5 जानेवारी 2013पासून 7% व्याज, आर्थिक खर्चापोटी 1 लाख रुपये व तक्रारी अर्जाचा खर्च म्हणून 10,000 रुपये असे पीडित महिलेला देण्याचे आदेश दिलेले आहेत. पीडित महिलेतर्फे ॲडव्होकेट धन्यकुमार धावते व ॲडव्होकेट वैभव केळकर यांनी काम पाहिलेले आहे.